कुपवाड एमआयडीसीत झाडांची खुलेआम कत्तल, रविवारची सुट्टी साधून ठेकेदाराने साधला आपला डाव, अधिकाऱ्यांचे मोबाईलही स्विच ऑफ. कुपवाड औद्योगिक परिसरात गेल्या काही वर्षापासून झाडांची खुलेआमपणे कत्तल केली जात आहे. विजेच्या तारा तसेच अंडरग्राऊंड फायबर केबलचे कारण सांगून झाडांची खुलेआम कत्तल केली जात आहे. शिवाय कुपवाड एमआयडीसीमधील ग्रीन झोनही नामशेष करून त्या ठिकाणी प्लॉट पाडून ते बेकायदेशीररित्या विक्रीही करण्यात आले आहेत. त्यामुळे कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील वनराई चांगलीच धोक्यात आली आहे. आज दुपारी रविवारचा सुट्टीचा दिवस साधून झाडे तोडण्याचा ठेका घेतलेल्या ठेकेदाराने बेधडकपणे वृक्षावर कुऱ्हाड फिरवली. झाडांची कत्तल केली जात असल्याची माहिती मिळताच बामणोली इंडस्ट्रियल असोसिएशनचे चेअरमन अनंत चिमड यांनी घटनास्थळी धाव घेऊन संबंधितांना याबाबत जाब विचारला. परंतु त्यांनी आमच्याकडे एमआयडीसीची परवानगी आहे म्हणून सांगितले. त्यानंतर परवानगी दाखवा असे विचारताच त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. शिवाय उद्धटपणाची भाषा वापरली. 15-20 वर्षापूर्वीचे जुने झाड त्यांनी तोडून टाकले असून याची मुळे अजून घट्ट आहेत, परंतु मुळापासून यांनी झाड उकळून टाकले आहे. कुणाला कळायच्या अगोदरच त्याचे तुकडे करून घेऊन जाण्याचा त्यांचा हा प्रयत्न सुरू होता. एमआयडीसीच्या संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावण्याचा प्रयत्न केला असता सर्वांचे फोन स्विच ऑफ येऊ लागले होते. संबंधित कॉन्ट्रॅक्टरने सुट्टी बघून अधिकाऱ्यांचे फोन बंद असतात हे ओळखून आपला डाव साधला आहे. एकूणच कुपवाड एमआयडीसीमधील वनराई धोक्यात आली असून खुलेआमपणे झाडे तोडण्याचे प्रकार सुरू आहेत. याकडे औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. तसेच सामाजिक वनीकरणही याकडे डोळेझाक करीत आहे. या वृक्षतोडीची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी उद्योजकातून जोरदार मागणी होत आहे.